आता मुद्दे संपले, आता मेन राहिले मुद्दे. आपण त्यांना म्हणलो होतो मराठा आणि कुणबी एक हे ह्यो जी आर काढा, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे. पण पण डोक्यात घे जायचं, पुढं चला जायचं, काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष. मग काय केलं, मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना नाही, पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा. विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचा आणखीन थोडस त्यांचा हात लय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले दोन महिने म्हणा जरा, दोन महिने म्हणा तर बरं दोन महिने जाऊ द्या. काय करता आता, एखादबार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असतं. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण शिंदे समितीने विखे साहेबाचं नाव सांगितलं आपल्याला, दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या, ठीक आहे देऊ. राहिली सगळ्या सोयऱ्याची, त्याची छाननीच व्हायना आणखी छाननी, हा हरकती आलेल्या आहेत ना त्याची छाननी व्हायला, त्याच्यासाठी किती दिवस मागितले? आठ लाख हरकती आले, त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे थोडा. आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. राहिलेत फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरावं सांगतो, मी आहे तोवर तुम्हाला डंक नाही, तुम्ही पोरं समजून घ्या. खाताना माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचे. तुम्ही थोडा घास जर खाल्ला तर पोट भरत चलन, थोडा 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 खाल्ला. तुम्ही एकदा जर वंजळभर खाल्ला तर नरड्यात घुटण्याची दाट शक्यता असते. छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं, पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले. थोडस डोक्या डोक्याने चलू, हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. दोन गॅजेटियरची ती अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जी आर काढून, विखे साहेब जी आर काढायलेत ना सगळ्याचा, सामंत साहेब हा सगळ्यांचा जी आर काढायले. आता लगेच आपण हा म्हणलं म्हणले ना ते लगेच ना, आणि आम्ही गेल्यावर नाही, मग मी नसतो जात.
हा, माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देतात ना आम्हाला, घंटाभर. हा? हा, पण घंट हा? लयच पटापट असतो, इतकं सोपं आहे की. मग आपण फेस पडेल, मग पाच दिवस उपोषणाला बसू. आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापट होतं म्हणल्यावर मला पाच दिवस बसून मग परत तुम्हाला काय सांगू आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली हो, मुतायला बी. काय उंबले राव, मी एकटा सापडलो तुम्हाला सगळ्याला.
मी.